नमस्कार. आज माझ्याकडे एक केस आली होती आणि त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांची पत्नी फोरप्लेसाठी तयार नाही आहे. आता बऱ्याचदा अ, अनेकांच्या बाबतीत हा प्रॉब्लेम असतो की ते स्वतः फोरप्लेसाठी तयार नसतात अम, किंवा सेक्स किंवा शारीरिक संबंध हे पटकन करून टाकू, उरकून टाकू अशी भावना असते. तर असं असेल तर महत्त्वाचं तुम्ही एकमेकात बोलणं फार गरजेचं आहे. हे बोलणं टाळलं जातं कारण अ, जोडीदाराला राग येईल का किंवा त्याला काय वाटेल, वाईट वाटेल का, अशा सगळे असे सगळे विचार असतात त्यामागे. किंवा हे सगळं बोलण्या इतका मोकळेपणाच अनेक वर्ष सोबत राहूनही आलेला नसतो. जसं या केसमध्ये पंधरा वीस वर्ष लग्नाला झाली तरी या एका बाबतीत ते एकमेकांशी बोललेलेच नव्हते. त्यामुळे अ, त्यांना पहिला सल्ला जो मी दिला तो असा होता की एकमेकांशी चर्चा करा की नेमकं काय होतंय, अ, पत्नी फोरप्लेसाठी तयार नाही आहे त्यामागची कारणं काय आहेत. त्यातलं महत्त्वाचं कारण अनेकदा हे असतं की आपल्या जोडीदाराचं असणारं शारीरिक स्वास्थ्य आणि असणारी स्वच्छता, म्हणजे ज्याला आपण हायजीन म्हणतो, ती आपल्याला हवी तशी नाहीये. त्यातलं महत्त्वाचं कारण अनेकदा असं असतं की जोडीदाराचं असणारं शारीरिक स्वास्थ्य आणि त्यासोबत असणारी हायजीन, शारीरिक स्वच्छता ती हवी तशी नसते. अ, अनेकदा अनेक लोकांना अ, बरीचशी व्यसनं असतात आणि मग तोंडाला दुर्गंधी येणं, अंगाला दुर्गंधी येणं असे प्रकार असतात किंवा गुप्तांगांची स्वच्छता व्यवस्थित ठेवली जात नाही आणि त्यावेळेला अ, फोरप्ले करत असताना जेव्हा शारीरिक जवळीक निर्माण होते तेव्हा एखाद्या त्यातल्या एका जोडीदाराला असं वाटू शकतं की नाही, हे मला आवडत नाहीये, अ, पण हे जर मी माझ्या जोडीदाराला सांगितलं तर आत्ता अ, ह्या क्षणी अ, माझ्या जोडीदाराला ते आवडणार नाही फारसं किंवा त्याला वाईट वाटेल आणि त्यामुळे ते तसंच अ, स्वतःपर्यंत ठेवलं जातं. पण अ, प्रत्येक अ, पुढच्या वेळेस एकत्र येताना, असं म्हणूया आपण सेक्स करत असताना असं सांगितलं जातं की नको, आपण फोरप्ले नको करूया, किंवा ते अवॉइड करण्याकडे कल असतो किंवा त्यासाठी बऱ्याच इतर गोष्टी केल्या जातात किंवा यातला सगळ्यात पुढचा प्रकार म्हणजे जवळीकच टाळली जाते, शारीरिक संबंधच टाळले जातात. तर असं काही घडत असेल तर नेमकी कारणं काय आहेत हे तुम्ही तुमच्या जोडीदाराशी बोलून समजावून घ्या. जर जोडीदारांनी तुम्हाला तीन चार गोष्टी काही सांगितल्या तर त्यामध्ये बदल करण्यासारख्या ज्या गोष्टी असतील त्या, अ, त्या सगळ्या संदर्भात स्वतःमध्ये जरूर बदल करा. आणि असं जर होत असेल की हे बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की मला माझ्यात बदल करणं गरजेचं आहे आणि कदाचित, अ, ह्यातल्या काही कारणांमुळे माझा जोडीदार माझ्यापासून लांब राहतोय, तर ते बदल नक्की करा.